रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बघा त्या ताई शहापूरला आपण यांच्याकडून नेहमी फ्रुट्स घेतो. आज आपण आपला कुठचा स्टॉल लावला ताई? पोटॅटो, स्प्रिंग पोटॅटो पन्नास रुपये. आणि दाबेली सुद्धा आपल्याकडे आणि पिझ्झा सुद्धा करून मिळतो. अरे वा, काय म्हणतो गुच्चा म्हणाला?
कुल्हड पिझ्झा आहे. हा कुल्हड पिझ्झा आहे.
अरे हा, ओके. कसा काय हा जम्पिंग जॅक? अरे बापरे, एकदम मोठा जम्पिंग जॅक आहे. आणि ते मुलं खेळतात सुद्धा, मस्त एन्जॉय करतायत. वाव. हॅलो, जत्रेला एन्जॉय करतायत ना सगळेजण? अच्छा, तुम्ही कुठच्या शहापूरचे रहिवासी? ओके ओके, चला वेताळेश्वर महाराज की जय. हे समस्तपैकी मुलं एन्जॉय करतायत. आत्ता जर जत्रेला जरा भर आलेला आहे, पुढे अजून जोर वाढत जाईल. आणि इथे बघा आकाश पाळणा, साईजने लहान आहे पण इथे शहापूरमध्ये चांगली अशी सुविधा केल्या लहान मुलांसाठी.
मंडळी, आपल्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
बँड बाजे वाजतात नाचाला, वेताळ देवाच्या पालखीला, वाजत हिला वाजत गाजत निघाली पालखी कालघर या गावाला. फटाके वाजवित गुलाल उधळीत, फटाके वाजवित गुलाल उधळीत देवाच्या पालखीला, त्या देवाच्या पालखीला गाव सारा जमलाय पालखी.
देवाची पालखी,
पालखी मानाची वेताळ देवाची, पालखी मानाची वेताळ देवाची, सजवली.
गर्दी बघा.
बघा म्हणजे असा काय सोहळा चालू आहे वेताळेश्वर मंदिर. आता वाजल्या साडेसात, थोड्याने भजन चालू होईल. समोर का तुम्ही भजनी मंडळ बघू शकता. मस्तपैकी भक्तिमय अशा वातावरणामध्ये वेताळेश्वराचा जय जयकार चाललाय.
तुझा सुख करता तुझा दुःख हरता. नाव काढू नको तांदळाचे, गेले मोदक लाल गावाचे, आलो ओळख साऱ्या घराचे, दिन येतील सारे सुखाचे, देवा धाडून गोड वाढून नवा आशीर्वाद. मोरया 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 मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
म्हणजे स- संध्याकाळ रात्रीच्या वेळेला साडेआठ आपण इथे यात्रा कशी काय भरली आहे, ते स्टॉल्स काय काय ते आपण जाणून घेऊया. बघा भरपूर अशी गर्दी आपल्या व्हिडिओ फ्रेम मध्ये बघू शकता. स्टॉल आहेत मिठाईमध्ये बघा सगळ्या प्रकारची मिठाई आहे या दादांकडे. हा खाजा, हा खाजा तर नाही पाहिजेच. आणि बघा स्वीट्स, भरपूर असे मिठाईचे पदार्थ. इकडे आंबा पोळी, फणस पोळी सुद्धा आहे या दादांकडे. ओ कशी दिली आहे पोळी हे? शंभर रुपयाला पाव. आणि ही वाली ही गुळाची आहे ना, शंभर रुपये पाव. मागे उसाचा रस सुद्धा आहे. शॉप्स आहेत, स्टॉल्स लावलेले आहेत महिला वर्गासाठी. इथे बघू शका ड्रेसेस महिला वर्गासाठी. इथे बघा या स्टॉल मध्ये भरपूर असे प- आहेत.
सँडल, चपला, कॉस्मेटिक्स. जत्रा पूर्ण भरलेली आहे. बरेचसे असे इथे स्टॉल आहेत, आपण बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न करू. मुलांना खेळ, टॉईज बघा सगळ्या प्रकारचे, गन आहे, व्हॉलीबॉल आहे, विमान आहे, कार्स आहेत. <coughs> भरपूर असे स्टॉल मध्ये आलेले आहेत. या पुढे बघूया काय काय आहे ते. लेडीज वर्गासाठी बऱ्याच प्रकारच्या बँगल्स आहेत. भरपूर असे बँगल्सचं कलेक्शन. उपयोगी वस्तू, किचन उपयोगी वस्तू या दादांच्या स्टॉल वरती. वा. आणि इथे बघा बँगल्स बऱ्याचशा प्रकारचे आणि इथे इयरिंग सुद्धा आहेत. भरपूर असं इयरिंगचे कलेक्शन आणि बँगल्स. पुढे नेल पॉलिश आणि कॉस्मेटिक्स सुद्धा आहे. वा, छान असं कलेक्शन.
हॅलो.
ती व्हेज चायनीज सेंटर. वा वा, चायनीजचे बरेचसे प्रकार आहेत. ताईंकडे काय बघा, ताई आपल्याकडे काय बा- दा- ताई आणि अं, दाबेली आणि पावभाजी कशी काय प्लेट ही? साठ रुपये पावभाजी. हा, मस्त ख- खमंग सुगंध हे वास सुटलेला आहे. येतो येताना आपण नक्की ट्राय करूया पावभाजी. ओके, आपली जत्रा ही रात्रभर चालेल ना? ठाणे ठाणे. ओके, सतीश सतीश हा. आता आपलं स्वतःच युट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे. हा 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 आपलं आडनाव काय म्हणाला? पवार. हे आपले सबस्क्रायबर आहेत. भेटू आपण या थोड्या वेळातच. मंचुरियन सुद्धा आहे, चायनीज आयटम. वा, दाबेली चायनीज आयटम या दादांकडे. भाऊजी, आपले फॅमिली मेंबर काय म्हणताय भाऊजी?
मस्त मजेत.
जत्रा एन्जॉय करताय?
हो, पहिल्यांदाच आलो या जत्रेत.
काय म्हणताय, <laughs> पण एन्जॉय करताय ना? देवाचं दर्शन घेतलं?
आता घ्यायला चाललो मी.
ओके. गर्दी भरपूर आहे बरोबर ना जत्रेमध्ये? आज आणि उद्या जत्रेचा दोन दिवसाचा कार्यक्रम आहे. आणि मला वा- माझे भाऊजी खास पनवेलवरून आलेत, बरोबर? चला भेटतो भाऊजी तुम्हाला थोड्या वेळातच. जत्रा म्हटल्यानंतर इथे असं भरपूर असे स्टॉल्स आहेत, एअरपॅक स्टॉल्स. हा हा आणि लहान मुलांसाठी बघा ना, वाव, लहान मुलांचं सेक्शन छानपैकी केलेलं आहे. जम्पिंग जॅक आणि बोट. असं काय लहान मुलांसाठी मस्तपैकी पाळणा बोटीचा, जम्पिंग जॅक. अरे बापरे, एकदम मोठा जम्पिंग जॅक आहे. आणि ते मुलं खेळतात सुद्धा, मस्त एन्जॉय करतायत. वाव, हॅलो, जत्रेला एन्जॉय करतायत ना सगळेजण?
जत्रेला आलेलो आहेत आम्ही.
अच्छा, तुम्ही कुठच्या? शहापूरचे रहिवासी? ओके ओके, चला वेताळेश्वर महाराज की जय. हे मस्तपैकी मुलं एन्जॉय करतायत. आता जर जत्रेला जरा बहर आलेला आहे, पुढे अजून जोर वाढत जाईल.
मस्तपैकी मुलांसाठी एन्जॉय. पाणीपुरी आणि मागे आईस्क्रीम बघू शकता. इथे बघा महिलांसाठी dresses only one fifty rupees, one fifty rupees मध्ये. आणि इथे ड्रेसेस आणि काही उपयुक्त वस्तू, किचन मटेरियल. आवडता गेम जत्रेमध्ये, अद्वैसा जत्रेमध्ये आलेला आहे आई आनंदी बरोबर, याच्या मावशी बरोबर. तुझा बहुतेक एन्जॉय करत असेल. चला बघा दादाचं नेम. दादा हो हो दादा जाऊ दे, होऊन जाऊ दे. मस्त आहे की. बघा यांचा नेम बघूया. नेम, अरे वा, थोडक्यात वाचला. बघा आता पुढचा कसा का नेम लावतायत ते गनचा. लहान मुलांचा आवडता गेम आहे गन शॉट. क्या बात आहे, सही आहे. जत्रेमध्ये लहान मुलांसाठी बरेचसे गेम्स आहेत, टॉईज आहेत, बघू शकता. कुठचेही घ्या हंड्रेड. बघा मस्त मस्त भरपूर असं कलेक्शन. वाव. आणि पुढे बघू शकता बलून्स, मंचुरियन, दाबेली, नूडल्स, पाणीपुरी आणि मंचुरियन. अरे अरे आपल्या त्या ताई आहेत बघा, त्या ताई शहापूरला आपण यांच्याकडून नेहमी फ्रुट्स घेतो. आज आपण आपला कुठचा स्टॉल लावला ताई? पाणीपुरी आणि मंचुरियनचा. हे बघा दादा सुद्धा आहेत. चला बरं भेटलं जत्रेमध्ये. आज आणि उद्या दोन दिवस असणार आहे ना ही? ओके. हे आपल्या ताई आपण नेहमी फ्रुट्स घेतो. चायनीज शिव शक्ती चायनीज सेंटर, बरेचसे तिथे स्टॉल लावलेले आहेत आणि खायचे पदार्थ. मंचुरियन ना दादा? मंचुरियन. मिठाईचे स्टॉल्स, खाजा आहे, स्वीट मिठाई आहे, व्हाईट खाजा आहे, भरपूर असे मिठाईचे स्टॉल. खाजा बघा ऑरेंज कलर मध्ये आहे, पापडी आहे, म्हैसूर आहे, बरेचसे गोड पदार्थ, स्वीट्स आयटम. किड सेक्शन मध्ये आहोत. ट्रेन, वाव. हॅलो, हाय. मस्त किड्स एन्जॉय करतायत. परत एकदा हो हा परत हॅलो. वरचं डेंजरस आहे. मस्त ट्रेन आहे मोठी. इथे मागे गेलेली आहे आणि आता बघा मोठा सर्कल आहे ट्रेनला. वाव, क्या बात आहे. इथे बघा मुलं एन्जॉय करतात.
जम्पिंग जॅक, लहान मुलांसाठी मोठा जम्पिंग जॅक आहे. क्या बात आहे, गर्दी आहे. या जम्पिंग जॅक बघूया. वाव. आणि इथे बघा आकाश पाळणा. साईजने लहान आहे पण इथे शहापूरमध्ये चांगली अशी सुविधा केल्या लहान मुलांसाठी. मस्त मुलं एन्जॉय करतात. क्या बात आहे. बोट, वाव, मस्त की भली मोठी बोट. आणि ते बघा आकाश पाळणा. चला, मस्त इथे लहान मुलांना एन्जॉय करण्यासाठी छान अशी सोय आहे. आणि बरेचसे असे गेम्स, स्मोक बिस्किट्स. वाव, जत्रेतली मजा, सुपर फुल एन्जॉयमेंट. शोरमा ना, शोरमा लवर्स मस्त आहे, जत्रेत एन्जॉय करतायत. हॅलो, आर्टिफिशियल ज्वेलरी, भरपूर अशी मंगळसूत्र आहेत बघा. वाव, काय कलेक्शन आहे. तर जरा झूम करून दाखवतो. मंगळसूत्र कलेक्शन बघा, हार आणि ते बँगलचे सेट्स, छान असं कलेक्शन.
घ्याल तर हसाल, न घ्याल तर फसाल. अहो काकू, आपल्याच मुलाला.
जत्रेमध्ये काय काय आयटम्स आहेत बघा. भरपूर असे स्टॉल्स आहेत. हँगिंग मंकीज बघायला काय मस्त वाटतंय. वाव, हा, thank you thank you sir, thank you. हे बघा छोट्या बॅग्स पर्सेस आणि बघा या मोठ्या शोल्डर बॅग्स, हँड बॅग्स सगळे शंभर दीडशे. लहान मुलींसाठी ड्रेसेस, ड्रेसेस बघू शकतो. कलेक्शन, बलून्स, लव बलून्स.
आमच्या सेलवर फक्त
वाव, पोटॅटोचं काय म्हणतात, स्प्रिंग ना, पोटॅटो, स्प्रिंग पोटॅटो पन्नास रुपये. आणि दाबेली सुद्धा आपल्याकडे आणि पिझ्झा सुद्धा करून मिळतो. अरे वा, काय म्हणतो गुच्चा म्हणाला?
कुल्लड पिझ्झा आहे. हा कुल्लड पिझ्झा आहे.
अरे हा, ओके. कसा काय हा?
हा हंड्रेड रुपये.
अच्छा, हंड्रेड रुपीजला. ओके, भरपूर असं आहे फूड. या थोड्या वेळातच आपण इथे दादांच्या स्टॉलवरती आणि न्याहारी करूया. वर्गासाठी बरीचशी अशी कढई आणि भांडी. आणि हे बघा या वस्तू, अगरबत्ती स्टँड, टाय, पोळपाट लाटणं, पोथी वाचण्यासाठी स्टँड आणि मस्तपैकी हँडबॅग. ओ कशा दादा या? हा,
भारी आहेत.
अढाईचा का दो म्हणतोय, टू फिफ्टीला दोन. भरपूर असं बॅग साठी कलेक्शन आहे महिला वर्गासाठी, छान खरेदीसाठी पर- परभणी. हे काय पोटॅटो आहे का रे? पोटॅटो ट्विस्टर, लहान मुलांचं आवडतं पोटॅटो ट्विस्टर. गर्दी बघा, भरपूर अशी गर्दी. आणि ते काहीतरी आहे प्रकार
तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. पण घ्या, कुठला पण घ्या, तीस रुपये,
बघा, मस्त कसा दिलाय, कैसा दिया ये?
तीस रुपये, तीस रुपये.
Fifty rupees.
पण घ्या, कुठला पण घ्या, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तेल, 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 तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
बघा, झाल्यानंतर असं म्हणतो.
पण घ्या, कुठला पण घ्या, तीस.
ते काय काय आहे तर चटई, कपबशा, किचन उपयुक्त वस्तू, छान असं कलेक्शन. त्या साईडला जाऊन आलो, बरीचशी तुम्हाला शॉप दाखवले. आता आपण दसरा अं, जत्रेच्या पलीकडच्या साईडला जाऊया. खूप अशी मोठी जत्रा आहे शहापूरमध्ये. या ते आपण कव्हर करून तुम्हाला दाखवतो. आपली ज- वेताळी जत्रा एन्जॉय करताय ना? अच्छा, कुठून आलात आपण? बघा, पनवेलहून खास आपल्याकडे आले आहेत वेताळेश्वरचे भक्तगण आणि एन्जॉय करतायत. काय म्हणता आपला एक्सपिरियन्स? एन्जॉय करताय ना? गर्दी भरपूर आहे. हे बघा, भाऊजी आले. जा, थोड्या वेळातच भेटतो. ओके, मोठा ग्रुप आलाय. कुठून आलात तुम्ही? डोंबिवलीवरून आले त्या ताई. आपले सगळे फॅमिली मेंबर आहेत. मस्त जत्रेचा एन्जॉय करताय. ओके.
म्हणजे तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. तसेच आपल्याला चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. Please subscribe the channel now. Thank you.